नमस्कार मित्रांनो, मी सतीश गावडे, राहायला ठाण्यामध्ये आहे आणि फ्युचर सक्सेस निधी ह्या नावाची माझी कंपनी आहे, त्याचा मी चेअरमॅन आहे आणि फ्युचर फायनान्स कंपनीसुद्धा आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल मग तुम्ही इथे का? तर त्याचं कारण असं आहे की मी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग शिकण्यासाठी बरेच ठिकाणी चौकशी केली आणि अनेक ठिकाणी चौकशी केल्यानंतर मला हे जाणवलं, कुठं 70,000, कुठं 80,000, कुठं 6,000 अशा भरमसाठ फीस आकारल्या जातात. आणि माझ्या काही जवळच्या मित्रांचा सल्ला घेतल्यानंतर असं कळलं की त्या शिकवलं गेल्यानंतर पूर्ण त्याला फॉलोअप दिला जात नाही आहे. अशात एकदा तर माझा एक मित्र जयवंत म्हणून आहे, त्यांनी मला सांगितलं, गावडे साहेब चला माझ्यासोबत, तुम्हाला ट्रेडिंग काय असते ते मी सांगतो. आणि त्यांच्यासोबत गेल्यानंतर मी एक Learning Powerची एक बेसिक जॉईन केलं आणि त्या बेसिकमध्ये मला कडे ठरलं की खूप चांगलं छान प्रकारे शिकवतात. आणि त्या योगायोगाने त्या बेसिकमध्ये कंपनीचे चेअरमॅन मिस्टर म्हात्रेसाहेब, परवीन म्हात्रेसाहेब ते सुद्धा होते. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला जाणवलं खरंच हे तर चांगल्या प्रकारे शिकवलं जातं आणि विशेष म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे कुठलाही एकही रुपया न घेता इथे शिकवलं जातं.